सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. आपल्या आजूबाजूला आपल्याला टोमणे देणारे, घालून पाडून बोलणारे लोक प्रत्येक ठिकाणी भेटत असतात. ते घरामध्ये असू शकतात, कामाच्या ठिकाणी असू शकतात. तुम्ही जिथं कुठं ऑफिसला जात असाल तिथे तुम्हाला ते भेटणार. तर मग या लोकांकडे लक्ष देत बसायचं का? क्या या लोक तुम्हाला ती काय बोललीत आणि त्याचाच विचार सतत दिवसभर करत बसायचं का, की बाबा मला हा असाच का बोलला असेल, मला ही अशीच का बोलली असेल, मग त्या गोष्टीचं टेन्शन घेत बसायचं का, सतत झुरत राहायचं का? तर याविषयीच आजचा व्हिडिओ असणार आहे की आपल्याला घालून पाडून बोलणारे, टोमणे देणारे लोक यांच्याकडे लक्ष द्यायचं का झुरत बसायचं, याविषयीच मी काही आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये गोष्टी सांगणार आहे की नेमकं काय करायचं. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये काय बोलायचं आहे हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे आणि थंबनेलवरून तर तुम्हाला समजलेलंच आहे. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. अशा लोकांचं कामच आहे की काहीतरी सतत सतत बोलत राहायचं, की काही लोकांचं कामच आहे ते काहीतरी बोलत राहायचं. आणि तुम्ही जर चांगलं काम केलं असेल आणि तुमची तिथं वाहवा होत असेल तर त्याच्यामध्ये मिठाचा खडा कसा पडतोय हे बघायचं. तर की बाबा तुमची वाहवा चालली आहे ती त्या व्यक्तीला बघवत नाही आणि तो त्या ठिकाणी याला काहीतरी म्हण, त्याला काहीतरी म्हण. तर मग या लोकांना नाहीतर तू सरळ येऊन तुमच्या तोंडावर काहीतरी म्हणायचं, त्यात काहीतरी खोट काढायची, त्यात काहीतरी चूक काढायची, असंही लोक करत असतात. पण या लोकांकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. जर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत राहिलात ना तर तो त्याला वाटेल हा बाबा मी जे काही बोलतोय त्या गोष्टीचा हा खूप विचार करतोय आणि हा सतत विचारात असतो आणि माझ्यामुळे सतत हा विचार करतोय आणि हा माझाच विचार करून झुरत बसेल, मग त्याचं कामाकडे दुर्लक्ष होईल, हेच त्या व्यक्तीला पाहिजे असतं. त्यामुळे त्याच्या बोलण्याकडं न लक्ष देता तुम्ही सरळ त्याच्या तोंडावर छान गोडशी स्माईल द्या आणि तुमच्या कामाला लागा. अजिबात तुम्ही त्या व्यक्तीकडे लक्ष देऊ नका. ही झाली पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. स्वतःवर तुमच्या इतका तुम्हाला विश्वास हवा आहे पाहिजे की बाबा मी आता हे काम करतोय ना, की तुमच्या मनामध्ये चलबिचल नकोय, मी हे काम करतोय हे माझं बरोबरच आहे.
तो व्यक्ती तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी खोट काढून सांगेल, अरे हे असं होतं, तसं होतं, अरे हे असं नव्हतंच, हे असं नव्हतं करायचं, काहीतरी वेगळं होतं आणि तुम्हाला त्या कामामध्ये तुम्ही फेल कसे व्हाल हे त्याला पाहायचं असतं. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, स्वतःच्या मतावर ठाम राहा की नाही, मी हे केलंय ते बरोबरच आहे. ही झाली आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आता तुम्ही चांगलं काम तर करतच आहात, तर तुमच्या पाठीमागे बोलणारी लोकं नाही येत असं होईल का? मग ही लोकं तुमच्या पाठीमागे बोलत असतात की तुम्ही बाहेर कुठं गेलात किंवा ऑफिसमधून घरी गेलात किंवा घरातून जर तुम्ही बाहेर गेलात तर घरातली लोकंसुद्धा, आणि मग त्यांचं कामच असतं की तो आता तुम्ही आता बाहेर गेलात तर की बाबा हा असाच आहे आणि काय एवढं एवढंसं होतं ते, त्याचं काय कौतुक केलं सगळ्यांनी काय, आणि आम्ही काय कामं करत नाही का, असं तसं तसं, म्हणजे अशा अनेक गोष्टी असतात की तो व्यक्ती तुम्ही पुढे मग तुमच्या पाठीमागे बोलत असतो आणि मग त्या पाठीमागे बोलणाऱ्या 1 2 3 4 5 अशा व्यक्तींना तो बोलत असतो आणि त्यातला एखादा तरी व्यक्ती असतो की तुम्हाला तो येऊन सांगतो. पण जर त्या व्यक्तीने तुम्हाला ती गोष्ट येऊन सांगितली तर तुम्ही अजिबात त्या गोष्टीकडे अजिबात मागे वळून सुद्धा बघू नका. तुम्ही त्यावेळेसच त्या माणसाला सांगणारे म्हणा, बाबा मला काही घेणं देणं नाही आहे की माझ्या मागे कोण कसं आणि काय बोलतंय ते, मी माझं काम प्रामाणिकपणे करतोय ना, मग मला काही फरक पडत नाही माझ्या मागे कोण बोलतंय आणि कोण काय करतंय ते मला काही फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही अशा व्यक्तीकडे मागे वळून सुद्धा बघू नका. ही झाली तिसरी गोष्ट.
आता बघा.
चौथी गोष्ट आहे ती म्हणजे स्वप्न बघणारा हा माणूसच असतो आणि स्वप्न बघितल्याशिवाय तर ती पूर्ण होणार नाहीत. त्यामुळं स्वप्न बघायची कधीच सोडू नका की बाबा तुमच्यासोबत जो तुमच्या मागे पुढे तुम्हाला टोमणे देणारा व्यक्ती म्हणेल, अरे काय मोठी मोठी स्वप्न बघतो, तुझ्या हातनं होत तर काहीच नाही आणि नुसताच मोठी मोठी स्वप्न बघतो. पण तुमची स्वप्न तुम्ही काय बघताय हेही त्या व्यक्तीला सांगू नका की तुम्ही काय करणार आहात किंवा काय नाही. त्या व्यक्तीचं कामच आहे, काय हा मोठ्या मोठ्या बात्या मारतो, मोठी मोठी स्वप्न बघतो, ह्याच्याकडून काय होणार आहे. स्वप्न बघायची कधीच बंद करू नका, पण तुम्ही जी स्वप्न बघताय ती सातत्यात आणण्याचा पण प्रयत्न तुम्हालाच करायचा आहे.
लक्षात घ्या. आणि तो असा म्हणला, मी माझं स्वप्न मी तो त्याच्या पुढे सांगायला गेलो आणि तो मला असा म्हटला की बाबा हे होणार नाही, कशाला हे करतो, उगाच कर्जबाजारी होशील किंवा तुला होणार आहे का ते, तुझ्याकडून झाले तर ठीक आहे, नाहीतरी लाखाचं 12,000 व्हायचं, असं तसं तो तुम्हाला टोमणे देणारा किंवा तुमच्या तोंडावर गोड बोलणारा, तुम्हाला मागे खेचणारा तो व्यक्ती बघ बोलणार, कशाला ती स्वप्न बघतो. नाही, त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका आणि स्वप्न बघायची कधीच सोडू नका. आता ही झाली चौथी. आता बघा पाचवी आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर बघा, ज्या वेळेस तुम्ही तुमची प्रगती करत असता, तुम्ही नवीन काहीतरी करत असता, तुमच्यामध्ये तेवढी धमक आहे की मला आता हे मी कंप्लीट केलं आहे तर मी आता पुढचं काम का नाही कंप्लीट करू शकत. तुमची तुम्ही स्वप्न पूर्ण करत असता, पण तुमच्या स्वप्नांना नजर लावणाराही काही लोक असतात की जळकी लोक असतात, जळणारी लोक असतात की की बाबा एवढं ह्याने केलं आणि आता हा कसा काय पुढं चाललाय, याला मागे खेचलंच पाहिजे. आणि मागं खेचणारी ही आपल्या संपर्कातली, आपल्या घरातली, आपल्या नातेवाईकातली, आपल्या समाजातलीच लोकं असू शकतात. त्यामुळे तुमच्यावर जळणारी जी लोकं आहेत त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तर त्या गोष्टीमुळे काय होईल की तुम्ही त्या लोकांकडे जर लक्ष देत बसाल, सतत सतत लक्ष देत बसाल की बाबा हा असा म्हणला, हा माझ्यावर जळतोय. मेन म्हणजे तुम्ही जे काही करताय ना ते पूर्ण झाल्याशिवाय अशा व्यक्तींना तुम्ही सांगूच नका, कितीही जवळचा व्यक्ती असू दे. तुम्हाला वाटतंय का मला आज काहीतरी नवीन करायचं आहे, नाहीतरी काहीतरी मला आज घ्यायचं आहे, अशा भरपूर आयुष्यात गोष्टी आहेत की प्रत्येक माणसाला वाटत असतं की समजा जर एखादा माणूस झोपडीत राहत असला तर त्याला कौलाच्या घराची अपेक्षा असते. कौलाच्या घरात राहणाऱ्या माणसाला असं वाटतं आपण स्लॅबच्या घरात राहावं. स्लॅबच्या घरात राहणाऱ्या माणसाला असं वाटतं आता आपण बिल्डिंगमध्ये शिफ्ट व्हावं. बिल्डिंगमधल्यावर राहणाऱ्या माणसाला असं वाटतं की आता आपलं रो हाऊस असावं. अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. पण ती अपेक्षा सातत्यात तुम्ही जोपर्यंत उतरवत नाही, जोपर्यंत तुमची ती अपेक्षा पूर्ण होत नाही, तोपर्यंत तुम्ही कोणालाही सांगू नका. तुमच्या फक्त घरच्यांव्यतिरिक्त कोणालाही सांगू नका की बाबा मी आज हे करणार आहे, ते करणार आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला जळायचा काही संबंधच येत नाही. ही खूप महत्त्वाची आणि अतिशय जळणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहण्याची गोष्ट आहे. कारण हे जळणाऱ्या लोकांची इतकी नजर वाईट असते ना की त्यांचं जळून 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 राख जरी कोळसा झाला, त्यांची नजर इतकी वाईट असते ना की ते एखादी गोष्ट होणारी असते ती एखाद्या वेळेस होतसुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत तुमची गोष्ट, कोणतीही गोष्ट असू दे ती, मग ती पूर्ण झाल्याशिवाय कुणालाही सांगू नका. नोकरीच्या बाबतीत असू दे, बिझनेसच्या बाबतीत असू दे, घरादाराच्या बाबतीत असू दे, शेतीवाडीच्या बाबतीत असू दे किंवा तुम्ही अजून काहीतरी मोठं करणार असाल किंवा तुमच्या शिक्षणाच्या बाबतीत असू दे, जे काही करणार आहात ना ते झाल्यावर सांगा. तर मग मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. छान छान कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, जय शिवराय.